नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत अशी टिफिनसाठी तोंडलीची भाजी किंवा ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही आपण पटकन बनवू शकतो. आमटी भात असेल तोंडी लावण्यासाठी तेव्हाही तोंडलीची भाजी झटपट तर होईल, पण आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. ज्यांना आवडत नाही नाक मुरडणारे सुद्धा आवडीने खातील. सुरुवात करूया. इथे मी एक पाव किलो एवढी तोंडली घेतली आहे. तोंडली धुवून घेतली, अशी एका चाळणवर ठेवली म्हणजे यातील सर्व पाणी निथळेल. तोंडली घेताना अशी थोडीशी बारीक आणि लहान घ्यायची. आता तोंडलीचं पाणी निथळून थोडीशी पुसून घेऊयात आणि मग नंतर चिरून घेऊयात. तर तोंडलीसाठीचे इथे साहित्य घेतले मी एक सहा ते सात लाल अख्खी सुकी मिरची, त्याचबरोबर एक मोठा कांदा चिरलेला, सोबतच एक लहान आकाराचा टोमॅटो असा उभ्याच फोडींमध्ये चिरून घेतले. त्यानंतर अर्धा इंच आलं, एक दहा ते अकरा लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर आणि पाववाटीपेक्षा कमी शेंगदाणे, एक कढीपत्त्याची डहाळी. कांदाही मी असा उभा पातळ चिरून घेतला. त्यानंतर इथे मसाले पाहूयात. तर अर्धा चमचा एवढी मी मोहरी घेतली आहे आणि त्याचबरोबर एक चमचा एवढे जिरे, दोन चिमूट एवढे हिंग, एक ते दीड चमचा एवढा घरचा मसाला साठवणीचा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. कांदा लसूण मसाला हा मी घरीच बनवला आहे. फार टेस्टी तर आहेच, पण नॉनव्हेजच्या भाज्यासुद्धा फार मस्त अशा होतात. आता आपण मिरची आणि शेंगदाणे तव्यावर भाजून घेऊयात. मध्यम आचेवर गॅसवर तवा ठेवून घेतला. तवा थोडासा गरम झाला की आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. साल तडकेपर्यंत मस्त असे खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून आता शेंगदाणे आपण भाजत आले की काढून घेऊयात. याच गरम तव्यावर घालूयात आता लाल अख्ख्या सुक्या मिरच्या आणि मंद आचेवर ह्या सुक्या मिरच्या अगदी थोड्याशाच अशा गरम करून घ्यायच्या आहेत, अगदी थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे लवकर ह्या मिक्सरमध्ये बारीक होतात, नाहीतर मग थोड्याशा वातट असल्यामुळे याची साल जी आहे ती मोठी आणि जाडच राहते. तर आता मिरची शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे तोंडली चिरून घेऊयात. तर तोंडली सर्व पुसून घेतली. आता तोंडलीचा जो वरचा देठाचा आणि पाठीमागचा भाग आहे तो असा काढून घेऊयात आणि तोंडली मी अशा या चार फोडींमध्ये चिरून घेते. हे पहा, तुम्ही गोलही चिरून घेऊ शकता, पण अशा मी उभ्या मोठ्याच फोडी केली आहे या पद्धतीने. हे पहा, अशा लांब फोडी केल्या तर भाजीतही फार मस्त अशा होतात आणि भाजी केल्यावर अजूनच त्या बारीक होतात, म्हणून अशा लांब फोडींमध्येच मी सर्व तोंडली चिरून घेणार आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी गोलमध्येही चिरू शकता, पण या भाजीसाठी शक्यतो अशी लांब पोळींमध्येच तोंडलीची भाजी छान वाटते. खायलाही ही भाजी तेवढीच टेस्टी अशी होईल. एकदा या पद्धतीने करून पहा, फार मस्त चमचमीत अशी होते आणि टिफिनसाठी ही पटकन तयार होते. तर सर्व तोंडली मी या पद्धतीने लांब फोडींमध्ये चिरून घेतली. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा एक ते दीड चमचा एवढे तेल. तेल थोडेसे गरम झाले की त्यानंतर आता यात घालूया तोंडली आणि तोंडली आपल्याला या तेलात अशी परतवून घ्यायची, थोडीशी अशी तळल्यासारखी करायची आहे. तर इथे आता तोंडली आपण अशी तळायला ठेवूयात. थोडीशी एक ते दोन मिनटं मी अशी तेलात परतवून घेतली. अजून थोडीशी कडक आहे म्हणून गॅस थोडासा मध्यम ते मंद आचेवर करायचा आणि तोंडली इथे तेलात थोडीशी मऊ होईपर्यंत आपण थंड झालेले शेंगदाणे आणि मिरची मिक्सरला फिरवूयात. तर तोंडली मंद आचेवर अशीच ठेवूयात, मध्ये एखाद वेळेस हलवूयात. मिक्सरच्या भांड्यात आता सुरुवातीला मिरची घालूयात आणि मिरचीसोबतच अगदी थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे मिरची लवकर बारीक होईल. अगदी मी इथे पाव चमचापेक्षाही कमी मीठ घातलं. तर हे पहा, या पद्धतीने इथे ही मिरची वाटून घेतली. आता यात घालूया आपण अर्धा इंच आल्याचे असे बारीक तुकडे करून घेतले मी. त्यानंतर नऊ ते दहा लसण पाकळ्या मिक्सरच्या भांड्यात घालूयात आणि सोबतच घालूया भाजून घेतलेले शेंगदाणे. शेंगदाण्याची मी सर्व साल काढून घेतली. पाणी न घालता झाकण बंद करून आपण हे जाडसर अशी भरड काढून घेऊयात. मिरची मी आधी थोडीशी बारीक करून घेतली होती म्हणून एकसारखं हे वाटलं जातं. हे पहा, जास्त बारीकही केलं नाही. मस्त अशी लसूणसुद्धा मिक्सरमध्ये एकसारखे फिरवले गेले. आता इकडे तोंडलीही पाहू शकता, मस्त अशी ही तळल्या गेली. एकदा पुन्हा आपण थोडीशी उलटपालट करूयात आणि ही सर्व तोंडली आता आपण एका ताटात काढून घेऊयात. तोंडली काढून झाल्यानंतर आता इथे अगदी थोडंच तेल शिल्लक आहे म्हणून यात अजून थोडंसं तेल घालती आहे आणि हे तेल पुन्हा गरम झाल्यानंतर यात घालूया आता मोहरी. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर घालूयात जिरे. जिरे तळतळल्यानंतर चिमूटभर हिंग घालूयात. मस्त अशी चरचरीत फोडणी झाली की यावर घालूया आता चिरलेला कांदा आणि कांद्यावरच घालूया कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं सुरुवातीला घातली की फार उडतात म्हणून कांद्यावरच अशी कढीपत्त्याची पानं घातली आणि मस्त असं हे आता परतवून परतवून घेऊयात. कांदा चांगला लालसर होईपर्यंत तेलात मस्त परतवून घ्यायचा.
कांदा परतत आला की त्यानंतर घालूया यात चिरलेला टोमॅटो. नसेल आवडत टोमॅटो नाही घातला तरीही चालेल, पण एक लहान आकाराचा टोमॅटो मी अशा उभ्याच फोडी करून घेतल्या आणि टोमॅटोसुद्धा मऊ पडेपर्यंत एकसारखं यात परतवून परतवून घ्यायचे. टोमॅटो परतला की त्यानंतर आता यात घालूया अर्धा ते पाव चमचा एवढी हळद. त्याचबरोबर जो आपण कांदा लसूण मसाला घेतला होता तो घालूयात आणि जे आपण मिक्सरला फिरवून घेतले आले, लसूण, मिरची हे सर्व वाटण घालूयात कोरडं आणि पुन्हा मंद आचेवर हे एकदा चांगलं परतवून परतवून घेऊयात. लसणामुळे थोडंसं मिरचीचे असे गोळे झाले आहेत म्हणून ते तेलात चांगले असे फोडायचे आणि एकसारखं सुटसुटीत होईपर्यंत मस्त असं हे परतवून परतवून घ्यायचे. या पद्धतीने मिरचीतली भाजी फार टेस्टी अशी होते ही. एकदा या पद्धतीने तोंडलीची भाजी करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. कांदा लसूण मसालाही हा फार टेस्टी असा आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि या पद्धतीने एकदा कांदा लसूण मसाला बनवून पहा. नॉनव्हेजच्या भाज्या तर भन्नाटच अशा होतात. तर चांगलं या मसाल्यामध्ये मी तोंडली परतवून परतवून घेतली आणि तोंडली परतल्यानंतर आता यात चवीनुसार मीठ घालूयात. आपण थोडं मीठ मिरचीत घातलं होतं म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ घालून एकसारखं हे मिक्स करून घेऊयात. मस्त असं परतलं की त्यानंतर आता यावर झाकण ठेवूयात आणि एक दोन मिनटाची वाफ काढून घेऊयात. तोंडली आपली आधी शिजली आहे, फक्त आपण दोन मिनटाची वाफ काढून घेतली म्हणजे मसालेही चांगले मस्त तोंडलीत मुरतील. तर हे पहा, मस्त अशी ही कोरडी आणि सुकी चमचमीत भाजी झाली आहे. तर तोंडलीही दाखवते तुम्हाला. तर हे पहा, अगदी हाताने प्रेस होते इतपत ही तोंडली शिजली आहे. थोडंसं गरम आहे. या स्टेजला तोंडली तुम्ही गरमागरम सर्व करू शकतात, पण अजून जर आपल्याला थोडीशी लथपथ अशी हवी आहे तर ताट ठेवायचा, खोलगट असा ताट ठेवून यावर एक ते दीड ग्लास एवढं पाणी ठेवायचं. पुन्हा मंद आचेवर एक ते दोन मिनटाची वाफ देऊन घ्यायची. तर हे पहा, मंद आचेवर अजून काही मिनिटांसाठी वाफ दिली आणि एकदा मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता थोडीशी अशी लथपथ झाली आहे. शेंगदाणे जे क्रंची वाटत होते ते सुद्धा असे मऊ झाले आहेत. चमचमीत आणि टेस्टी अशी ही तोंडलीची भाजी झाली आहे. खूप खायलाही मस्त लागते, एकदा करून पहा. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. आता वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम सुकी मस्त तोंडलीची भाजी सर्व करूयात.
सुकी मिरची, शेंगदाणे, लसूणचं जे आपण चटणी करून घेतली होती त्यात ही तोंडलीची भाजी फार टेस्टी होते. टोमॅटोही एक लहान आकाराचा बारीक चिरलेला घातला, कारण आधीच तोंडली थोडीशी आंबट असते. तर तुम्ही पाहिलं तर आपण कुठेही पाण्याचा वापर नाही केला, मस्त अशी तोंडली शिजली. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.